तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील सोनाळा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिक मासानिमित्त मंदिर व्यवस्थापक महादेव बुंदे यांचे अधिपत्याखाली काकड आरतीचे आयोजन गेल्या महिनाभरापासून सुरू होते. दररोज गावातील प्रत्येक मंदिरावर जाऊन वाजत गाजत विठ्ठलाचा गजर व आराध्य सोनाजी महाराजांचा गजर हरिभक्त परायण संजय भटकर यांचे व मृदंगाचार्य अभिजित घाटोळे, टाळकरी प्रमोद ठाकरे, माळकरी सचिन अग्रवाल, सोनाजी धारपवार, प्रमोद पिंजरकार, प्रशांत येते, चंद्रप्रकाश ढोरे, तुकाराम इंगळे, प्रवीण ढोरे, रवी भामोदकरसह भाविक भक्तांनी सोनाळ्याचे आराध्य दैवत सोनाजी महाराज मंदिर, अंबामातासह गावातील प्रत्येक मंदिरावर वाजत गाजत पहाटेच्या काकड आरतीची मिरवणूक भक्तिमय वातावरणात पुन्हा मंदिरावर परत येते. आज शेवटच्या दिवशी कार्तिकी पौर्णिमेला संत रोहिदास मंदिर, गाडगेबाबा मंदिर जवळील विठ्ठल रुक्मिणी मंदिरची संयुक्त अशी काकड आरती निघून काकड आरती गावातील सर्व मंदिरात भेट देऊन गावाला उठा पांडुरंगा आता दर्शन द्या, सकाळ झाली, अरुणोदय सरली, निद्रेची वेळा म्हणून हाका मारत देवाचे सकाळच्या प्रहराने भगवंता महिमा गाऊन प्रसन्न करत पूर्ण नगरीतून प्रदक्षिणा काढली. नंतर मंदिरात भजनावली परत येऊन काकड भजनाने समाप्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने रोहिदास मंदिर, विठ्ठल मंदिर सभागृहात संपन्न झाला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, सोनाळा.